Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारतीय रेल्वेतील बिलासपूर विभागातील कोतरलिया स्थानकावर चौथ्या मार्गाला कनेक्टिव्हिटी जोडण्याचे काम केले जात असल्याने रेल्वे प्रशासनाकडून ब्लॉक घेण्यात आला आहे. यामुळे भुसावळ विभागातून धावणाऱ्या तब्बल बावीस रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. यात पुणे हमसफर, भुवनेश्वर, हावडा, शालिमार यासह बावीस रेल्वे गाड्यांचा समावेश असून वेळापत्रक पाहूनच प्रवासाला निघण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. गाडी क्रमांक वीस आठशे बावीस सांत्रागाची पुणे हमसफर एक्सप्रेस बारा व एकोणीस एप्रिलला रद्द करण्यात आली आहे. गाडी क्रमांक वीस आठशे एकवीस पुणे सांत्रागाची हमसफर एक्सप्रेस चौदा व एकवीस रोजी रद्द. गाडी बारा आठशे ऐंशी भुवनेश्वर लोकमान्य टिळक टर्मिनस साप्ताहिक एक्सप्रेस दहा ते एकवीस एप्रिलपर्यंत रद्द. गाडी क्रमांक बारा आठशे एकोणऐंशी लोकमान्य टिळक टर्मिनस भुवनेश्वर साप्ताहिक एक्सप्रेस बारा ते तेवीसपर्यंत रद्द. गाडी क्रमांक बारा आठशे सत्तर हावडा मुंबई साप्ताहिक एक्सप्रेस अकरा आणि अठरा एप्रिलला रद्द. गाडी क्रमांक बारा आठशे एकोणसत्तर मुंबई हावडा साप्ताहिक एक्सप्रेस तेरा व वीस रोजी रद्द. गाडी क्रमांक बारा एकशे एकावन्न लोकमान्य टिळक टर्मिनस शालिमार समरसता साप्ताहिक एक्सप्रेस नऊ व सतरा एप्रिलला रद्द. गाडी बारा एकशे बावन्न शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनस समरसता साप्ताहिक एक्सप्रेस अकरा ते एकोणीस रद्द. गाडी क्रमांक बावीस आठशे त्र्याण्णव साईनगर शिर्डी हावडा साप्ताहिक एक्सप्रेस बारा व एकोणीस रोजी रद्द. गाडी बारा आठशे बारा हटिया लोकमान्य टिळक टर्मिनस साप्ताहिक एक्सप्रेस अकरा ते एकोणीस रद्द. गाडी क्रमांक बारा आठशे अकरा लोकमान्य टिळक टर्मिनस हटिया साप्ताहिक एक्सप्रेस तेरा ते एकवीस रद्द. गाडी क्रमांक बारा आठशे एकोणसाठ मुंबई हावडा एक्सप्रेस तेरा ते सव्वीसपर्यंत रद्द. गाडी बारा आठशे ऐंशी हावडा मुंबई एक्सप्रेस अकरा ते चोवीस रद्द. गाडी बारा दोनशे एकवीस पुणे हावडा साप्ताहिक दुरांतो एक्सप्रेस बारा ते एकवीसपर्यंत रद्द. गाडी क्रमांक बारा नऊशे पाच पोरबंदर शालिमार साप्ताहिक एक्सप्रेस नऊ ते सतरापर्यंत रद्द. गाडी क्रमांक बारा एकशे एक लोकमान्य टिळक टर्मिनस शालिमार एक्सप्रेस अकरा ते बावीसपर्यंत अकरा ते बावीसपर्यंत रद्द. गाडी क्रमांक बारा एकशे दोन शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस तेरा ते चोवीसपर्यंत रद्द करण्यात आली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे रेल्वे वाहतुकीमध्ये सुलभता आणि वेळेची बचत होईल. रेल्वे प्रवाशांनी याची नोंद घ्यावी. हे ब्लॉक्स पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत.